चेले चपाटे कुठे होते? बाळासाहेब वाघ असाल तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहात. बरं का, आम्ही वाघच आहोत. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशी महाराष्ट्र उगाच गर्जना करत नाही. असं कधी कोणी म्हणताना पाहिलं का, कोण आला रे कोण आला, भारतीय जनता पक्षाचा वाघ आला किंवा शिंदे गटाचा वाघ आला? आ शिवसेनेचा वाघ आला ही संकल्पना आहे. बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं आणि त्यासाठी शिवसेना स्थापन केली. आज जे तुमच्याबरोबर आहेत, हा शेळ्या, त्या तिथे नव्हत्या. शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभं आहे. पण देवेंद्र फडणवीस हे शूर्पणखेच्या भूमिकेत शिरलेले आहेत. ते अनेक मायावी रूपं घेत आहेत आणि महाराष्ट्राला गुमराह करतायत. पण शेवटी नाशिकला शिवसेनेचं महाशिबिर आणि अधिवेशन होत आहे, ते यासाठीच होत आहे की आम्हाला या शूर्पणखेचं नाकच कापायचं आहे दोन हजार चोवीस साली. पहा तुम्ही.